नमस्कार माता बंधू आणि भगिनींनो, मित्रांनो आणि भावांनो, तर vikas gavade या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत. तर बघा, आमच्या घरापाशी हे जे शिवरीचं झाड आहे, या इथं बघा हे लिंबाचं झाड आहे आणि ह्या झाडावरती भरपूर पक्षी येतात, सिंगिंग बर्ड ते येतात, चिमण्या येतात. आता मी तुम्हाला त्या चिमण्यांचा आणि सिंगिंग बर्डचा व्हिडिओ दाखवतो, तो व्हिडिओ पे लगे रहो आणि मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
मित्रांनो, आमच्या घरापाशी हे बघा सिंगिंग बर्ड यायला लागल्यात. त्या तिथे एक बसल्या, झूम करून दाखवलं तुम्हाला. आणि एक होती उडून गेली. ती चिमणी बघा उशीरपर्यंत झालं त्या तिथं बसल्या, चिव चिव करायला लागल्या.
त्या ह्याच्यात झोपतोय.
आणि
हलक्यात घातलास ना? हलक्यात घातलास ना?
ह्या झाडावर पण बघा लिंबाच्या येत होत्या, आत्ता उडून गेल्यात.
हलक्यात घातलास ना?
त्याच चिमणीचं तुम्हाला मी जर व्हिडिओ दाखवतो.
इकडं इकडं होतं. आणखी त्याला
तिथं उडून त्या ह्याच्यावर बसल्या, मागं निळं असं आभाळ.
बॉम्ब टाकायचे त्यांच्याजवळ ओढून पडतो. बॉम्ब नाही तेवढं.
ही आणखी एक काळी चिमणी आली बघा, आणि त्या तिथे तिचं घर आहे, उडून इकडे आल्या. आणि त्या वाशावर बघा मित्रांनो एक सरडा बसलाय, दिसतोय का? इकडे तोंड केलाय बघा ती सरडा.
जावा की आता काय
आणि मित्रांनो बघा त्या तिथं बघा,
हे वॅक्सिन द्यायला चाललेलं कुत्र्याला.
त्या तिथं बघा मित्रांनो एक सिंगिंग बर्ड बसलाय. आणि उशीर झालं त्याची वाट बघालोय मी. कमीत कमी अर्ध्या पाऊण तासानं तो पक्षी आलाय बघा. आणि एकदम जवळनं बघितला तर, आणि त्या तिथं बघा ती चिमणी, ती सुद्धा एक चिमणी जाऊन बसली बघा झाडावर इथं. ती सिंगिंग बर्ड उडून गेली. आणि ह्या पत्र्यावर बघा ही बसली ती, त्या झाडावर बसल्या. आणि आमच्या इथं ही पक्षी रोज येतात. त्या तिथं आमच्या इथं घरापाशी जाऊन बसली. ह्या इथे एक सिंगिंग बर्ड आलाय बघा, आणि तो झाडावर, शिवरीच्या झाडावरचं किडे तेन खायला लागलाय.
झाडावरचे बारीक बारीक किडे खायला लागले आणि एका ठिकाणी अजिबात बसना, सारखी इकडनं तिकडे तिकडनं इकडे करायला लागले. आणि मी एकदम शांतपणाने त्या चिमणीच्या जवळ आलो.
तसं हाय तसंच पडलं तिला ना शुद्ध नव्हतं. घरापाशीच काय लांब दूर लांब.
ह्या इथे बघा आपली चिमणी आहे आणि एक चिमणी बघा मातीत खेळायला बघा चिमणी ही. ह्या इथं बघा दोन चिमण्या आहेत. एकदम शांतपणानं मित्रांनो मी शूटिंग करायला लागलोय. हे थांब रे बरं. एकदम शांतपणानं मी शूटिंग करायला लागलो, एकदम जवळ आलोय चिमण्यांच्या.
अरे पुत्तीत ना, अरे पुढं फलती. मित्रांनो, लाईक सबस्क्राईब.
या दोन चिमण्या मगाच्या इथं येऊन बसल्या बघा, त्या तिथं आत गेल्यात. ती चिमणी बघा तिथं आणि इथे बघा सरडा चढा लागलाय त्या चिमण्यासनी खाण्यासाठी. ही चिमणी परत आल्या बघा इथं.
मित्रांनो, आमच्या घरापाशी हे जे लिंबाचं झाड आहे त्या लिंबाच्या झाडावर सिंगिंग बर्ड यायला चालू झाले. आमच्या घरापाशी चिमण्या पण येतात आणि सिंगिंग बर्डसुद्धा येतात. आणि त्या तिथं ते दिसते काय, ती बघा छोटीशी चिमणी आहे बघा, सिंगिंग बर्ड. इतका भारी तिचा आवाज येतोय की नाही, चिव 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 करत्याला गाणं म्हणत्याला. आणि तुम्हाला दाखवतो परत आता व्हिडिओ. ती बघा, ती बघा तिचा तो आवाज किती छान आहे. सहसा नजरेस पडत नाहीत, पण ते लिंबाचं झाड आहे त्यामुळं ती पक्षी दिसतात बघा आपल्याला.
तर मित्रांनो, ह्या इथं बघा आणखीन दोन पक्षी आल्यात बघा. ते बहुतेक त्यांची जोडी एक उडून गेली पक्षी. आणि तो कुठं बसलाय तुम्हाला दाखवतो तो पक्षी. तो बघा इथं तारावर बसलाय का बस ग तो पण तो बघा ते तारावर बसलाय पक्षी तो.
कुठं कुठं?
आणि दुसरा दोन्ही पक्षी आली बघा तिथं. उडून गेली. त्यांची काय तर भांडणं लागले बघा मित्रांनो. पक्षापेक्षांचे पण भांडणं होत्यात.
तर मित्रांनो, भरपूर कष्ट घेतल्यानंतर चिमण्यांची भरपूर वाट बघत बसायला लागली. उशीरपर्यंत तिथंच थांबायला लागलं आणि भरपूर मेहनत घेतल्यानंतर मित्रांनो, आपला व्हिडिओ मी व्हिडिओ बनवला. तर पक्षाचे वेगवेगळ्या करामती, आवाज तुम्हाला बघायला जर आवडत असले तर मित्रांनो, नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.